नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, सकाळच्या नाश्त्यासाठी आपण लुसलुशीत अशा आंबोळ्या आणि छान अशी चटणी आपण पाहणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मी दुपारी हे तांदूळ असे स्वच्छ धुवून हे घेतलेले. आता हे रात्र झाली आहे. आता आपल्याला हे तांदूळ, उडदाची डाळ वगैरे, चण्याची डाळ हे सगळं आता वाटून घ्यायचं आहे. मी तांदूळ पण हे 3.5 पेले, उडदाची डाळ 1.5 पेला, चण्याची डाळ मूठभर घेतलेली, मेथी 1 चमचा घेतलेली. आता आपण हे वाटून घेऊया व्यवस्थित. आणि मेथी ही चांगली असते आंबोळ्याच्या पिठामध्ये घातली तर इतकं काय कडवटपणा येत नाही त्यामध्ये. तर नक्की मेथी घालून पण तुम्ही आंबोळ्या करू शकता. आधी प्रथम मी उडदाची डाळ वाटून घेते. आपण एकत्रित सर्व भिजत घातलं आणि वाटलं तरी चालून जातं. तर आता मी ही पहिली प्रथम उडदाची डाळ वाटून घेते. हे बघा, उडदाची डाळ वाटली ती आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची. जर कारण काय माहिती तर पीठ आलं तर ते पीठ बाहेर येण्याची शक्यता असते ना, त्यामुळे मोठ्या पातेल्यात काढून घ्यायची. उडदाची डाळ वाटून झाल्याच्यानंतर तांदूळ, चणा डाळ, मेथी हे एकत्र पहिली बॅचमध्ये वाटून घ्यायचं. हे बघा, मेथी मी स्वच्छ धुवून हे घेतलेले ना, ते पाणी फेकायचं नाही, ते पाणी आपण प्यायचं. डायबिटीजवाल्यांसाठी हे पाणी एक नंबर असतं. रात्री तुम्ही 4 दाणे भिजत घालून सकाळी ते पाणी पिलं ना तरी चांगलं असतं. त्यामुळे मेथीचं पाणी असं भिजत घातलेलं ते फेकायचं नाही, ते प्यायचं. खरंच मेथीचं पाणी, मेथी तर आपल्याला आरोग्यदायी आहे, सर्वांनाच माहिती आहे. आता आपलं हे मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, आता आपण हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. ह्याच्यानंतर अजून तांदळाची जी बॅच राहिलेली आहे ती पण व्यवस्थित अशी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, आता आपलं हे सर्व हे आपलं वाटून झालेलं आहे. त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्याच्या नंतर आपण हे सर्व उडदाची डाळ, चण्याची डाळ हे सगळं वाटलं गेलेलं आहे, ते आपल्याला आता एकत्रित आपण परतून घ्यायचं. व्यवस्थित असं छान परतून घेतलं ना ढवळून वगैरे की छान होते आपल्या आंबोळ्या, एकदम लुसलुशीत आंबोळ्या होतात. आता हे आपलं असं छान असं ढवळून झाल्याच्या नंतर यामध्ये आता हे मी बघा अर्धी वाटी असं छोटंसं छोटी वाटी अर्धी तेल घालून घेते आणि त्यावरती मी आता ही अशी लसूण ठेवणार आहे. कारण आपण दुपारी भिजत घातलेली आणि हे रात्री वाटतो आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. आणि आता हे रात्रभर व्यवस्थित असं झाकून ठेवून द्यायचं आणि सकाळी करायला घ्यायचं. हे बघा, हे आपलं आता पीठ आलं आहे, यातली ही अशी लसूण काढून घ्यायची. हे बघा, कसं पीठ असं हलकं होऊन जातं आल्यावर. तर आपण हे आंबोळ्या काढायला घ्यायच्याच आहेत, पण त्याच्या आधी आपल्याला चटणी करून घेऊया. साध्या सोप्या पद्धतीत चटणी करून घेऊया. हे बघा, चटणीचं सर्व साहित्य घेतलं आहे. थोडीशी अशी चटणी करून घ्यायची. हे असे 20 एक कढीपत्ता घेतले, छान चव येते. आणि मी फोडणी न घालता चटणी करणार आहे, फोडणीवाली चटणी नाही करणार आहे. थोडीशी कोथिंबीर, या 2 मिरच्या, हे छोटे लसणीच्या 4 पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा, चव छान येते आल्याच्या तुकड्याने. आणि हे 1 वाटी खोबरं, हे बघा 1 वाटी खोबरं घेतलं आहे. नाश्त्यासाठी चटणी छान होते अशा प्रकारे केली तर. चवीनुसार मीठ आधी थोडंच घालायचं, लागलं तर नंतर घालता येतं. आणि हा अर्ध्या लिंबाचा रस हा आता पिळून आपण एकत्रित असं वाटून घेऊया. यामध्ये तुम्ही थोडा ओवा पण घालू शकता, पण आता मी ओवा घालणार नाही, मी ओवा घालून पण करते, पण आता बिना ओव्याची चटणी करते. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे वाटून घेऊया. हे बघा, छान अशी आपली आंबट चिंबट चटणी झालेली आहे. आता आपण आंबोळी करायला घेऊया. हे बघा, हे मी निर्लेप तव्यावर करून घेते. ह्यावरती तेल लावायची गरज नाही, कारण मी पिठामध्ये तेल घातलेलं आहे. आणि आता आपण ह्यावरती काढून घेऊया. बिड्यावर जर करायचं असाल तर त्याला तेल लावावं लागतं. आणि मी थोडा स्लो आणि फास्टच्या मध्येच ठेवला आहे. आणि छोटे मोठे जसे आपल्याला घालून घ्यायचे तसे घालून घ्यायचे. आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. हे बघा, स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवलं आहे. हे बघा, अशी कशी व्यवस्थित अशी जाळी पडते. आणि हे बघा, अलगद आपल्याला आता हे काढून घ्यायचं आहे, पलटी करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित जाळी पडते आणि एकदम सॉफ्ट असे हे आपले आंबोळ्या तयार होतात. तर ही बाजू भाजून घेऊया जरा. हे बघा, आता ही आपली दुसरी बाजू पण भाजून झाली. आता अशा तऱ्हेने मी अजून एक दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम सॉफ्ट आणि एकदम नरम अशा आपल्या आंबोळ्या होतात. तर झाकण ठेवायचं. हे बघा कशी छान अशी जाळी पडते. आता असं पलटी घे बघा, व्यवस्थित अशा जाळ्या पडतात. तर ही बाजू भाजून घेऊया. हे बघा आता हे मी दोन आपल्याला काढून दाखवले. अशा तऱ्हेने तुम्हाला नाश्त्याला किती हवे किती नको तसे काढून घ्यायचे आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. आपल्याला हवं तेव्हा गरम गरम काढून आपण खाऊ शकतो, खूप छान लागतात. हे बघा तर हा आपला आणि हे आपण जसं काढतो ना तसं कपड्याने असं पुसून घेऊन दुसरे दुसरे आंबोळ्या करायच्या. हे बघा छान अशा आपल्या जाळीदार आंबोळ्या होतात. अशा तऱ्हेने मी बाकीचे किती नाश्त्याला लागणार तसे काढून घेते, मग भेटते. हे बघा आपण ज्या वेळेला आंबोळ्या काढतो ना ते असे जाळीवरती किंवा कपड्यावर ठेवायचे, जेणेकरून असं ना पाणी असतं ना ते सुटत नाही. गरम गरम ठेवलं का कसं पाणी आळतात, मग ते पाणी आळणार नाही आणि व्यवस्थित वाफ निघून जाईल. किंवा तुम्ही कपड्यावर ठेवलं तरी ते वाफ निघून जाईल. हे बघा आणि ते हे सांगायचं राहून गेलं म्हणून तुम्हाला आता हे मी परत सांगते. जाळीवर ठेवलं का वाफ पाणी आळत नाही, आपल्या अशा ओल्या ओल्या होणार नाही, अशा व्यवस्थित अशा हे बघा नरम व्यवस्थित अशा राहतात. अशा तऱ्हेने जाळीवर किंवा कपड्यावर ठेवायचं. हे बघा मंडळी छान अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे आणि अशा हे बघा नरम अशा लुसलुशीत आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप छान धन्यवाद. आणि आपण छान छान कमेंट्स करता त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद.